सोनाली. लेखक डॉ. पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉ. अदिती काळमेघ. अण्णांनी केलेली शिकार. आप्पा, अण्णा आणि मी तिघेही पाठचे भाऊ. पूर्णपात्रे घराण्याचं पराक्रमी रक्त तिघांच्याही नसा नसामधून सळसळते. तिघांनाही धाडसी जीवनाची विलक्षण आवड. आप्पा माझ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठे. त्यांचं नाव केशव. आम्ही त्यांना आप्पा म्हणतो. त्यांच्या आवडीचा खेळ म्हणजे कुस्ती. तरुणपणी लाल मातीत लोळल्याशिवाय त्यांना बरं वाटत नसे. पुण्यात शिकत असताना ते स.प. महाविद्यालयात कुस्तीचे मार्गदर्शक म्हणून काम करत होते. त्यांचं शरीर पिळदार आणि कमावलेलं. आम्हा तिघा भावांचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही तिघेही पोहण्यात तरबेज होतो. पूर आलेल्या गिरणा नदीत आम्ही मनसोक्त पोहलो आहोत. त्याचप्रमाणे घोड्यावर बसण्यातही आम्ही तिघं पटाईत. आम्ही तिघांनी काकांपासून ही स्फूर्ती घेतली. आप्पांच्या आवडीचा खेळ म्हणजे हुतुतू. अमळनेरच्या प्रसिद्ध गंडेधारी हुतुतू संघाचे ते कप्तान होते. त्या काळात साऱ्या खानदेशात हा संघ अजिंक्य समजला जात असे. माझ्याबरोबर अनेक शिकारींमध्ये आप्पा भाग घेत. सध्या ते शेतीचा व्यवसाय करतात. त्याशिवाय स्वतःची एक मोठी टेलरिंग फर्मही चालवतात. अण्णा आप्पांपेक्षा मोठे. त्यांचं नाव अनंत. ते माझ्यापेक्षा 6 वर्षांनी मोठे. भरपूर उंची आणि भरदार शरीर. धाडसाच्या बाबतीत आमच्यापेक्षाही काकणभर सरस. अडचणींचा चक्रव्यूह फोडायचा म्हणजे फोडायचा. मग मागचा पुढचा विचार नाही. शिकारीच्या साहसात काही वेळा मला त्यांना आवरावं लागे. पण वयानं लहान असलो तरी ते माझा शब्द मानित. अण्णांना सार्वजनिक कामाची दांडगी हौस. गावातल्या कोणत्याही सार्वजनिक कार्यामध्ये अण्णा नाहीत असं कधी झालंच नाही. त्यामुळे अण्णांनी स्वतःचा संसार कधी थाटलाच नाही. सार्वजनिक कार्य हाच त्यांचा संसार. त्यांनी स्वतः केलेल्या एका चित्त्याच्या शिकारीची कथा त्यांच्याच शब्दात देतो आहे. शांतारामप्रमाणेच मलाही शिकारीची हौस. माझ्या वाचनात मॅन ईटर्स ऑफ कुमाऊ हे जिम कार्बेटचं पुस्तक आलं. ते वाचून आपणही शिकार करावी असं मनाला वाटू लागलं. 40 गावापासून 10 मैलांवर असलेल्या सातमाळा डोंगरात शिकारीसाठी आम्ही दोघे भटकलो आहोत. एके दिवशी सायंकाळी आमच्याकडे 40 गावापासून 8-10 मैलांवर असलेल्या डोंगरकाठच्या पाटणे तांड्यावरून लोक आले. त्यांचा एक बैल आदल्या रात्री श्वापदानं मारून टाकला होता आणि त्याचे अवशेष त्यांना डोंगरात सापडले होते.
लगेच मी आणि शांताराम शिकारीचे कपडे करून 12 बोअरची वैजयंता बंदूक घेऊन निघालो. पाटणे येथे जाईपर्यंत संध्याकाळचे 6 वाजले होते. तिथं गेल्यावर तपास करता समजलं की वाघानं मारलेला बैल इथून 2 मैल आत डोंगरात आहे. आधीच आम्हाला उशीर झाला होता. खरं म्हणजे शिकारीसाठी गाळ्यावर संध्याकाळी 4-4:30ला तरी पोचायला पाहिजे होतं. नाहीतर श्वापदाला शिकाऱ्याची चाहूल लागून तो गाळ्यावर येत नाही. साहजिकच मग शिकार होत नाही. तेव्हा डॉक्टर वगैरे मंडळी गाळ्यावर पोहोचण्यास तास दीड तास लागेल आणि त्यामुळे एखादे वेळेस गाळ्यावर चित्ता आधी पोहोचून शिकार हुकेल अशा शंकेने मी आणि गाळा दाखवणारा एक माणूस अशा दोघांनी धावत पळत गाळ्यावर जाऊन शिकार करावी असं ठरलं. माझीही पहिलीच शिकार, त्यामुळे मला खूप आनंद झाला. त्याचबरोबर पूर्वानुभव असलेली डॉक्टर आदी मंडळी बरोबर नसल्यामुळे माझ्या मनात थोडी धाकधूक होती. परंतु आता विचार करायला वेळ नव्हता. मी लगेच वैजयंता खांद्यावर चढवली. डॉक्टरांजवळून एक LG आणि एक बॉल अशी 2 काडतुसं आणि विजेरी घेऊन गाळा दाखवणाऱ्या माणसाबरोबर डोंगराच्या दिशेने मी लगबगीने निघालो. डोंगरातील नद्या नाले ओलांडीत केव्हा आडवाटेने तर केव्हा पायवाटेने काट्याकुट्यातून वाट काढीत गाळ्यावर यायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागला. तोपर्यंत सूर्य मावळून अंधार पडू लागला होता. गाळ्याची जागा गर्द झाडीची होती. सर्व बाजूंनी डोंगरांच्या रांगा असल्यामुळे अंधार जास्त जाणवत होता. आदल्या दिवशी चित्त्यानं मारलेल्या त्या गाळ्यावर हजारो रानमाशा घोंगावत होत्या. अशा परिस्थितीत मी गाळ्याच्या जवळ जाऊन गाळा चित्त्याचाच असल्याची खात्री करून घेतली. बैलाच्या मागील 2 पायांपासून सुरुवात करून अर्धा अधिक भाग श्वापदाने खाऊन फस्त केला होता. यावरून गाळा चित्त्याचाच होता हे मी मनाशी निश्चित केलं. अंधार भराभर वाढत होता. बंदुकीच्या रेंजमध्ये गाळा येऊ शकेल असं झाड शोधून त्यावर ताबडतोब चढून बसणं आवश्यक होतं, कारण मचाण करायला वेळ नव्हता. तेव्हा जवळच्याच एका झाडावर बंदूक घेऊन बसण्याचं मी ठरवलं. जवळच्याच दुसऱ्या एका झाडावर बरोबर आलेल्या वाटाड्याला विजेरी घेऊन बसायला सांगितलं. वाघ त्या गायाचं मांस तोडताना आवाज होईल तेव्हा विजेरीचा झोत वाघावर टाक असं त्याला बजावलं. आम्ही दोघंही स्थानापन्न होऊन वाघ गायावर येण्याची वाट पाहू लागलो. एव्हाना रात्र बरीच होऊन काळा किट्ट काळोख पडला होता. रातकिड्यांचा आवाज होत होता. मधूनच झाडावर असलेल्या वानरांचे कचकच असे आवाज येऊ लागले.
वानरांना वाघाची चाहूल लागली म्हणजे ते असे आवाज काढतात. तेव्हा आता वाघ थोड्या वेळात नक्कीच गाळ्यावर येईल हे मी ओळखलं. बंदुकीत आणलेली काडतुसं भरली आणि सेफ्टी कॅच ऑफ करून मी सज्ज झालो. वाटाड्या माझ्या मागील झाडावरून विजेरीचा झोत जनावरावर टाकणार होता. त्याचं प्रात्यक्षिक मी त्याच्याकडून अगोदरच करवून घेतलं होतं. आम्ही दोघेही अगदी शांत आणि स्तब्ध होतो. सुमारे अर्ध्या पाऊण तासात आम्हाला चित्ता गायाचं मांस तोडत असल्याचा आवाज ऐकू आला. 2-3 मिनिटांनी वाटाड्यानं विजेरीचा झोत चित्त्यावर टाकला आणि त्या उजेडाच्या पाठोपाठ मी जनावराच्या पुढील पायांच्यावर छातीवर नेम धरून बार टाकला. त्याच क्षणी काय झालं हे कळायच्या आत मी ज्या फांदीवर बसलो होतो ती फांदी माझ्या सकट कडकड असा आवाज करत जमिनीवर आली. सुमारे 15 फुटावरून अकस्मात मी जमिनीवर आदळल्यामुळे हातातली बंदूक दूर कुठेतरी भिरकावली गेली. दुसऱ्या झाडावर बसलेला वाटाड्या तर इतका गर्भगळीत झाला की तो जनावराच्या भीतीने खालीच उतरेना. जनावराला माझी गोळी वर्मी लागली की नाही हे अंधारात समजायला काहीच मार्ग नव्हता. चित्ता माझ्या गोळीने मेला नसेल आणि अर्धवट जखमी झाला असेल तर तो माझ्यावर चाहूल करून येऊन माझा फडशा पाडल्याशिवाय राहणार नाही. या जाणीवेने माझे 7 गेले आणि 5 राहिले. अंधारात बंदूक कुठं पडली होती हेही मला कळेना. तोच डॉक्टर साहेब आणि त्यांच्याबरोबरची मंडळी त्या बाजूला येऊन पोहोचली. त्यांनी मी टाकलेल्या बाराचा आवाज ऐकला होता. मला हाक मारून त्यांनी माझं नक्की ठिकाण शोधलं. मीही त्यांना झालेला प्रकार ओरडून सांगितला आणि धावत यायला विनवलं. त्यांनीही हातातल्या विजेऱ्यांची प्रकाशझोत माझ्या अंगावर टाकीत मला धीर दिला. 2-3 मिनिटातच ती मंडळी माझ्याजवळ आली. प्रथम मी बंदूक शोधून काढून तीत नवीन काडतुसं भरली. सुदैवाने इतक्या उंचीवरून पडूनही थोडंसं खरचटण्याखेरीज मला फारसं लागलं नव्हतं. त्याच ठिकाणावरून गायावर आणि आजूबाजूच्या करवंदांच्या जाळ्यावर प्रकाशझोत टाकले, परंतु चित्ता दिसला नाही. तितक्यात त्यातील एक जण म्हणाला, मला वाघाचं गुरगुरणं ऐकू आलं. तेव्हा तर आम्ही खूपच घाबरलो, कारण जखमी जनावराचा अंधारात माग काढणं अतिशय धोक्याचं होतं. म्हणून आम्ही सर्वजण सावधगिरीनं त्या ठिकाणाहून बाहेर पडलो आणि पाटणा तांड्यात परत आलो. रात्रभर मग आम्ही त्या तांड्यातच मुक्काम केला. सकाळी सूर्योदयानंतर सर्वांनी गायाच्या ठिकाणी जाऊन जनावराचा माग काढायला सुरुवात केली. गाळा झाला त्याच्या बाजूने एक नाला वाहत होता. नाल्याच्या दोन्ही बाजूंना अतिशय दाट झाडी आणि करवंदांच्या जाळ्या होत्या. गायाच्या बाजूलाच रक्त सांडलेलं असून पावलांचा आणि रक्ताचा माग नाल्याच्या डाव्या बाजूच्या जाळीत गेलेला होता.
आलेल्या मंडळींपैकी सगळ्यांना नाल्याच्या उजव्या बाजूला थांबायला सांगून मी आणि शांताराम असे दोघेच पुढे गेलो. जनावर ज्या जाळीत गेलं होतं त्या जाळीत 4-5 दगड फेकून पाहिले, परंतु आतून काहीच प्रतिसाद आला नाही. म्हणून जाळीत घुसून पुढे जाऊ लागलो. तोच 8-10 फुटांवर जनावर मरून पडलेलं आढळून आलं. मागे राहिलेल्या लोकांना बोलावून जनावराला बाहेर काढलं. त्याच्या मानेला उजव्या खांद्याजवळ गोळी लागली होती. जखमांमधून रक्तस्राव झाल्यामुळे चित्त्याला मृत्यू आला होता. त्यानंतर आम्ही मी बसलेल्या झाडाकडे गेलो. ज्या झाडावर काल रात्री अंधारात मी घाईमध्ये चढलो होतो ते झाड सलईचं होतं. हे सलईचं झाड सगळ्या झाडांमध्ये अगदी ठिसूळ. मी बार टाकला त्या हालचालीत आणि गोळी सुटल्यानंतर माझ्या शरीराला जो हादरा बसला त्यामुळे मी बसलेल्या झाडाची फांदी काडकन मोडली आणि बंदुकीसह मी खाली आलो. बरं तर बरं, माझी गोळी बंदुकीतून सुटल्यानंतर फांदी मोडली आणि गोळीही चित्त्याच्या मर्मस्थानी लागली. बंदुकीतून गोळी सुटण्यापूर्वी फांदी मोडली असती किंवा माझी गोळी वाघाला ओझरती लागली असती तर त्या रात्री चित्त्यानं माझाच बळी घेतला असता. परंतु चित्त्याच्या शिकारीत असे रोमांचकारी प्रसंग उद्भवतात म्हणून तर त्यात थ्रिल असतं. धन्यवाद.